महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कोल्हापूरतर्फे बुधवारी शिवाजी पेठेमधून निर्भय मॉर्निंग वॉक काढण्यात आला. त्यांची मागणी विचारवंतांच्या मारेकऱ्यांना पकडण्याची आहे. कोल्हापूर, दिनांक 20. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, गोविंद पानसरे, प्राध्यापक एम. एम. कलबुर्गी आणि पत्रकार गौरी लंकेश यांच्या मारेकऱ्यांच्या मास्टरमाइंडला पकडा, अशी मागणी आज महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने करण्यात आली. शिवाजी पेठेतून आज निर्भय मॉर्निंग वॉक उपक्रम झाला. यावेळी पोलिसांच्या तपासाबाबत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त झाल्या. चंद्रकांत यादव म्हणाले, शिक्षा झालेले आरोपी कोल्हापूरमध्ये काही काळ वास्तव्यास होते. ज्यांनी त्यांना आश्रय दिला आणि मदत केली त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केलेली नाही. त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करणे आवश्यक आहे. समितीचे जिल्हाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर विलासराव पवार म्हणाले, वारकरी संतांचा छळ करणारे, संत तुकारामांना वैकुंठाला पोचवणारे सनातनी विचारांचे होते. त्यांचे षडयंत्र आपण ओळखले पाहिजे. यावेळी विकास जाधव, खंडोबा तालमीचे अध्यक्ष अजित हारुगले, समितीचे राज्य कार्यकारिणी सदस्य अनिल चव्हाण आदींनी मनोगते व्यक्त केली. ॲडव्होकेट अजित चव्हाण यांनी आभार मानले. यावेळी स्वप्नील मुळे, पोलीस मित्र संघटनेचे जिल्हाध्यक्ष जयंत मिठारी, शहराध्यक्ष राजेंद्र खद्रे, अमर जाधव, आनंदराव चौगुले, पंडितराव पवार, नंदकुमार पाटील, संभाजी पाटील, मीना चव्हाण, सुधा सरनाईक, शीला सरनाईक, शोभा पाटील, छाया पवार, आनंदराव चौगुले इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.